एकनाथ शिंदेंना अशी कोणती गोष्ट आहे की ती कायम छळते? एकनाथ शिंदे सतत नाराज का असतात? या पाठीमागं राजकीय विश्लेषक असतील किंवा राजकीय गोटातनं ज्या बातम्या बाहेर येतात त्या असतील, त्यामागे पहिल्यांदा कारण सांगितलं गेलं की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून ते नाराज आहेत. एकनाथ शिंदेंना गृहमंत्रीपद मिळालं नाही, एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांना पालकमंत्रीपद हवी ती मिळाली नाहीत, किंवा त्यांच्या पक्षाला निधीच्या बाबतीमध्ये दुजेभाव करण्यात येतोय, त्यांच्या मंत्र्यांच्या खात्याला पैसे दिले जात नाहीत, एकनाथ शिंदेंच्या योजना हे देवेंद्र फडणवीस गुंडाळून ठेवतायत. म्हणजे एकनाथ शिंदेंच्या नाराजीच्या जेवढ्या जेवढ्या बातम्या आल्या, सरकार हे येऊन एक वर्ष झालंय पण त्यांच्या नाराजीच्या बातम्या आल्या नाहीत असा आठवडा गेला नाही, असा महिना गेला नाही. म्हणजे कायम नाराज असलेले सरकारमध्ये एकनाथ शिंदे. पण मग हे एकनाथ शिंदे या गोष्टीमुळे नाराज आहेत का, की त्यांना असं वाटतंय की त्यांचा शिवसेना हा पक्ष म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेला पण भाजपच्या बळावर त्यांनी हस्तगत केलेला हा पक्ष त्यांच्या हातून जातोय, सुटतोय अशी त्यांना भीती वाटते म्हणून ते नाराज आहेत. धनुष्यबाण त्यांच्याकडनं जातंय जाईल अशी शंका आहे, त्यातून भय निर्माण झालंय म्हणून ते नाराज आहेत, असं काही आहे का? का एकनाथ शिंदे यांची नाराजी नेमकी काय आहे? की एकनाथ शिंदेंची नाराजी यापैकी एकही असू शकत नाही? तर मग एकनाथ शिंदेंच्या नाराजीच्या पाठीमागचं नेमकं कारण काय, याविषयी आज आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. बांधवांनो, एकनाथ शिंदे हे त्यांना मुख्यमंत्री पद मिळालं नाही, त्यांना गृहमंत्री पद मिळालं नाही, हवी ती पालकमंत्री पदं मिळाली नाहीत किंवा त्यांच्या मंत्र्यांना हवा तेवढा किंवा अपेक्षित असा निधी मिळाला नाही म्हणून एकनाथ शिंदे नाराज अशा ज्या बातम्या येतात याला काहीच अर्थ नाही. किंवा एकनाथ शिंदे यांच्या हातून हा शिवसेना पक्ष जातोय, धनुष्यबाण जाईल या भीतीमधनही त्यांना असं एक नाराजीचं कारण दिसतंय, अशातला काहीच कारण नाही. या नाराजीच्या पाठीमागे त्यांचं एकमेव कारण म्हणजे त्यांचे जेवढे मंत्री आहेत त्या मंत्र्यांच्या जे प्रमुख चेहरे आहेत एकनाथ शिंदेबरोबर आलेले, त्यांची वतनं धोक्यात आली आहेत.
पक्ष शिवसेना हा पक्ष धनुष्यबाण हा भाजपनं दिलेला आहे आणि ज्यानं दिलाय तो काढून घेऊ शकतो याची कल्पना चाणाक्ष असलेल्या आणि राजकारणामध्ये परिपक्व असलेल्या एकनाथ शिंदेंना पक्की आहे. कारण त्यांना माहिती आहे की आपल्या हातामध्ये जो शिवसेनेचं धनुष्यबाण दिलं गेलंय ते त्यांनी मिळवलेलं नाहीये, ते त्यांच्या हातामध्ये या फडणवीसांचा जो सुडाचा जो भाव होता तो सुडाग्नी विझवण्याकरता शहानी आणि या देवेंद्र फडणवीसांनी तो धनुष्यबाण एकनाथ शिंदेच्या हातामध्ये दिलाय. ही गोष्ट एकनाथ शिंदेंना पक्की माहिती आहे. म्हणून ते पक्ष हातात जाईल, धनुष्यबाण सुटतोय म्हणून ते नाराज आहेत असा अजिबात नाही आहे. त्यांना त्यांची नाराजी मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून सुद्धा नाही आहे. त्यांची नाराजी गृहमंत्रीपद, पालकमंत्रीपद, निधी असू शकत नाही, तर त्यांची नाराजी त्यांना पक्क माहिती आहे. संघ भाजपाच्या फौजांनी आता त्यांच्या प्रत्येक सरदाराच्या म्हणजे सुभे या एकनाथ शिंदेच्या सुभेदारांच्या गडाला त्या संघ भाजपाच्या फौजा धडका देत आहेत. पक्ष गेला हरकत नाही, चिन्ह गेलं हरकत नाही, पण आमची वतनं टिकली पाहिजेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय शिरसाटांच्या गडाला राजू शिंदेच्या माध्यमातनं धडका दिल्या गेल्या. एक संजय शिरसाट अस्वस्थ, त्यांना ते धनुष्यबाणाची, पक्षाची अथवा त्या विचारधारेची फार प्रचंड मोठी काळजी म्हणून ते अगदी बेजार झालेत, नाराज झालेत अशातला भाग नाही. त्यांना हे माहिती आहे की भाजपा आता आपली वतनदारी गिळंकृत करू पाहत आहे. शंभूराज देसाई ज्या पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यांच्या विरोधामध्ये लढले आहेत त्या सत्यजित पाटणकरांना भाजपानं सेनापती बनवलंय पाटणचं. म्हणजे पाटणचा गड आता भाजपला या एकनाथ शिंदेच्या त्या गटाच्या हातून हस्तगत करायचा आहे. ती त्यांचा काम तिथं त्यांना करायचंय कामच. म्हणजे शंभूराज देसाई नाराज आहेत ते फक्त शिवसेने एकनाथ शिंदेवर टीका होते, पक्ष पैसे निधी मिळत नाही काय नाही, ही कारणच असू शकत नाही. गोगावलेंमध्ये जे महाडची मक्तेदारी गोगावलेंच्या हातून जाते की काय? का देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांचा वापर करून स्नेहल जगतापासारखे जे पक्षप्रवेश त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये करायला घेतल्यात, त्याचं कारण म्हणजे या गोगावलेंना त्या महाड मतदारची जी मतदारसंघाची मक्तेदारी आहे ती काढून घेण्याचा त्यांचा मानस आहे की काय?
त्या बाबतीमध्ये आता सगळ्यात शेवटी जो हल्ला केलाय तो ठाण्याला वेढा पडलाय. म्हणजे जर आता ज्या ठाण्याला बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो एकनाथ शिंदेचा, तो पूर्वी शिवसेनेचा बालेकिल्ला असला तरीही तो एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला होता. म्हणजे या एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये राहून स्वतःचा बालेकिल्ला तयार केला होता तो. म्हणजे पक्षाच्या जीवावर स्वतःचा बालेकिल्ला निर्माण करणे आणि तो टिकवणे, भलेही तो पक्ष आता नंतर अंगावरची वस्त्र आहेत यांच्या, ते कधीही ज्या पद्धतीने काढून फेकतात, फुटीला टांगतात, तशी या पक्षाची गरज आता त्यांची राहिलेली नाहीये. आता त्यांना गणेश नाईक, त्यांना पालघरची जबाबदारी हो, पण त्यांच्या ज्या काही सभा म्हणजे भरतात त्या काय म्हणतात आपण त्याला, दरबार भरवले जातात, राजकीय दरबार, ते ठाण्यामध्ये भरवले जातात. आणि गणेश नाईक म्हणतात की हा अपघातानं आलेला किंवा लॉटरी लागलेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. म्हणजे एकनाथ शिंदेंना त्यांच्याच त्या म्हणवल्या गेलेल्या बालेकिल्ल्यामध्ये भाजपा संघ भाजपाच्या फौजांनी वेढा घातलाय. आता ते रवींद्र चव्हाण यांच्या बाबतीमध्ये ते राणेंचे चिरंजीव म्हणाले हे दोन तीन जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत की काय, भाजपचे जे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या संदर्भामध्ये म्हणाले हे दोन तीन जिल्ह्याचे अध्यक्ष असल्यासारखे वागतायत. आणि त्यांचीच तक्रार घेऊन एकनाथ शिंदे म्हणजे अगदी दिल्ली दरबारी गेले असं सांगितलं गेलं. पण ते दिल्ली दरबारी गेले या पाठीमागं या रवींद्र चव्हाणांनी श्रीकांत शिंदेच्या बालेकिल्ल्याला, म्हणजे हे बघा फार हळू असती गोष्ट, श्रीकांत शिंदेंना धक्का लागतोय राजकीय करिअरला, ही एकनाथ शिंदेच्या जिव्हारी लागलेली गोष्ट आहे. त्यांना हा पक्ष, त्यांना माहिती आहे की हा पक्ष भाजपनं निर्माण केलेला आहे, त्यांच्या हातामध्ये असलेला तो भाजपचीच एक शाखा आहे, त्यामध्ये त्यांचं वेगळं काही अस्तित्व त्यांना निर्माण नाही करायचं आहे. पण हे जेवढे शिलेदार आहेत, हे जे सुभेदार आहेत त्यांच्याबरोबर आलेले, हे वतनदारांच्या वतनदाऱ्या टिकवायच्या असतील म्हणून ते नाराज आहेत. आणि दिल्ली दरबारी रवींद्र चव्हाणांचं गाऱ्हाणं त्यांनी जे केलंय त्याच्या पाठीमागं आता कुठंतरी आपला ठाणे जिल्हा म्हणजे जो बालेकिल्ला आहे तो हातून जातोय की काय अशी शंका, तसं भय एकनाथ शिंदेच्या मनामध्ये आहे. आणि अगदी काही दिवसापूर्वी म्हणजे अमित शहांकडे जाण्यापूर्वी त्या दिशेनं या देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा एक चाल खेळली आहे.
त्यामध्ये त्यांनी काय केलं, या देवेंद्र फडणवीसांनी बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं अध्यक्षपद किंवा ती जी सामाजिक न्यासाची जी समिती आहे त्या समितीवर एकनाथ शिंदेंना वाटत होतं की आम्ही खरे वैचारिक वारसदार आहोत, म्हणजे आम्हाला त्या समितीवर स्थान मिळावं. पण देवेंद्र फडणवीसांनी अतिशय एक चाल खेळली आणि एकनाथ शिंदेंना संदेश दिला की खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे, म्हणून याचे अध्यक्ष, राष्ट्रीय स्मारकाचे अध्यक्ष हे उद्धव ठाकरेच होऊ शकतात. ते म्हणजे वंशागत आणि वैचारिक कोणत्याही अंगाने विचार केला तर ठाकरे हे ठाकरेंचेच वारस आहेत, हे देवेंद्र फडणवीसांनी अगदी ठासून या एकनाथ शिंदेंना सांगितलंय. म्हणजे मग आता तक्रार करायची कुठे, करायची कोणाची, नाराजी कशाची आहे? तर नाराजी म्हणजे फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेंची नाराजी म्हणजे वतनदाऱ्या कशा आपल्या ताब्यात राहतील, वतन हातची जाऊ नयेत याचं दुःख, याचं भय त्यांना छळतंय. म्हणून ते एकनाथ शिंदे अगदी पहिल्यापासून जे नाराज आहेत त्यांच्या पाठीमागचं कारण म्हणजे आपल्या शिलेदारांच्या, आपल्या सुभेदारांच्या आणि त्याबरोबर आपल्या वतनदाऱ्या त्या कुठेतरी आता असुरक्षित दिसत आहेत. संघ भाजपाची लोक कधीही या वतनदाऱ्या बरखास्त म्हणून सांगतायत की काय, याचं भय एकनाथ शिंदेंना छळतंय. म्हणून ते दिल्ली दरबारी त्यांचे हेलपाटे वाढलेत आणि अमित शहाकडं गाऱ्हाणे जे केले जात आहेत ते या अनुषंगानं केले जात आहेत असं बोललं जात आहे. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.